मित्रांनो, talathi bharti दोन हजार तेवीस ला आलेला हा प्रश्न काही सेकंदात कसा सॉल्व्ह करायचा आहे बघा. आत्ताच रिसेंटली तलाठी भरती झालेली होती, त्या भरतीमधील हा प्रश्न आहे मित्रांनो. तर बघा मित्रांनो, या प्रश्नामध्ये काय सांगितलेलं आहे, ठीक आहे, एक चोर आहे, एक पोलीस आहे. चोर पाचशे मीटर अंतरावर उभा आहे आणि चोराने पोलिसांना बघितल्यावर चोर लगेच पळायला सुरुवात करतो, मग पोलीस त्याला पकडतो. ठीक आहे, मग चोराचा वेग किती असतो, दहा किलोमीटर आवर, पोलिसाचा वेग बारा किलोमीटर आवर, असा हा प्रश्न आहे. मग चोर किती अंतर पळाला असेल असं विचारलेलं आहे, एकदम सोप्या पद्धतीने. मित्रांनो बघा, सरळ मित्रांनो हा प्रश्न कसा सॉल्व्ह करू शकता. हे पाचशे मीटर आहे ना, याला किलोमीटरमध्ये कन्वर्ट करा. एक किलोमीटर म्हणजे एक हजार मीटर, पाचशे मीटर म्हणजे झिरो पॉईंट पाच किलोमीटर भागिले मित्रांनो, ठीक आहे, भागिले मित्रांनो बारातनं दहा गेले, उरले दोन. ठीक आहे, दोन वेगांची वजाबाकी केली, परत गुणिले मित्रांनो आपल्याला कुणाचं काढायचं आहे, ठीक आहे, तर चोर पकडला जाण्यापूर्वी किती अंतर गेला, चोर किती किलोमीटर वेगाने धावतोय, दहा. ठीक आहे, म्हणजे बघा बे के बे, बे पंचे दहा, पाचा पाचा पंचवीस. ठीक आहे, पॉईंट नंतर एक अंक आहे, एक अंक सोडून पॉईंट दिला म्हणजे दोन पॉईंट पाच किलोमीटर, ऑप्शन डी बरोबर आहे. एकदम सोप्या पद्धतीने मी सॉल्व्ह केलेला आहे. या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लगेच द्यायचं आहे मित्रांनो. आणि गणितात जर परफेक्ट व्हायचं असेल, ठीक आहे, तलाठी भरतीमध्ये यश मिळवायचं असेल तर सध्या ऑफर चालू आहेत S J N अकॅडमीच्या ॲपवर. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. अधिक माहितीसाठी जो स्क्रीनवर नंबर दिसतोय या नंबरवर लगेच कॉन्टॅक्ट करा. ट्रिक्सने तुम्हाला सगळ्या गोष्टी शिकायला मिळणार, ट्रिक्स आणि टिप्सनुसार. ठीक आहे, रिझल्टची शंभर टक्के गॅरंटी देतोय. धन्यवाद.